bpttheorem येतात, पण त्याचं कॉन्व्हर्स सुद्धा विचारलं जात असतं. तर कोणासाठी लागू होतं? हे लागू होतं तुमच्या ट्रायंगलसाठी. मग कॉन्व्हर्समध्ये काय करायचं? एक ट्रायंगल काढायचा आणि एक रे काढायचा आहे. हा रे याचा bisector आहे असं म्हटलं नाही, ठीक आहे. आणि इथे काय केलं, एक मी पॉइंटला नाव दिलेलं आहे. मग काय सांगतं आपल्याला converse? In triangle ABC, ह्या ट्रायंगल ABC मध्ये हा रेशो आणि हा जो रेशो आहे म्हणजे कुठला, AB upon AC, this ratio is equal to this ratio BT upon TC, BT upon TC याच्याशी जर काय असेल तो एकरूप असेल किंवा हे रेशो सेम असेल तर हा जो आहे हा रे काही साधा सुद्धा रे नाही, it's a angle bisector. We can say that that is AT is bisector, angle bisector. कशाचा angle bisector आहे? BAC. कशाचा angle bisector आहे? अँगल BAC चा angle bisector आहे असं आपण म्हणू शकतो.